आंदोलन जे होतात ते सर्व शेतकरी सुद्धा चाहतात की आपले काहीतरी एक असं संघटन तयार झालं पाहिजे आणि ज्याप्रमाणे आंदोलनातून आपण आंदोलन करतो त्याचप्रमाणे बॅलेट पेपर जर आपण मजबूत केला तर अजून आपलं लोकशाहीच्या हिताचं होईल. म्हणून आम्ही जय विदर्भ पार्टीची स्थापना केली आणि येत्या निवडणुकीत आम्ही स्थानिक स्वराज्याची निवडणूक, आपलं पंचायत समित्या आणि नगर परिषदा या सगळ्या निवडणुका आम्ही लढणार आहोत. येणाऱ्याही निवडणुका आम्ही लढणार आहोत. त्यामागे एकच आहे की आपण पाहिलं की एका मताच्या खासदारकीच्या मतानी अटल बिहारी वाजपेयीची सरकार पडली होती. तर अशा हालतीत आज कोणाजवळही पूर्णपणे बहुमत नाही, याचा त्याचा सहारा घेऊन आज ते लोक सत्तेवर आहेत. म्हणून आपण सर्वांनी जर ठरवलं तर विदर्भ हा दिल्लीसारखा होऊ शकतो. दिल्लीत दोन बलाढ्य पक्ष होते, एक काँग्रेस आणि दुसरा भाजप, असे दोन बलाढ्य पक्ष होते. दोन्ही पक्षांना खतम करून म्हणजे त्यांचे डिपॉझिट जप्त करून आम आदमी पार्टी तिथे रुजली. म्हणजे याचा अर्थ हाच आहे की पब्लिक वॉन्ट न्यू थिंग्स. आता नवीन गोष्ट पब्लिकला पाहिजे आहे तर ती पाहाल तुम्ही कोविड पिरियडपासून तर आतापर्यंत विदर्भाचे आंदोलन विदर्भवाद्यांनीच केले आणि त्या सर्व आंदोलनाला जय विदर्भ पार्टीचा पाठिंबा होता. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आपल्या थ्रू, आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत आपण गेलो पाहिजे. आमचा पहिला मॅनिफेस्टो हा राहील, वेगळा विदर्भ झाला पाहिजे. पण ह्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहे, इथे इथल्या मतांनी काही विदर्भ मिळणार नाही. म्हणून इथले स्थानिक प्रश्न जे आहेत ते स्थानिक प्रश्न आपण हाताळणार आहोत. त्या प्रश्नांमध्ये दिवा, लाईट, सडके, पिण्याचं पाणी, शौचालय, ज्या शाळा बंद आहे ग्रामीणच्या त्या शाळा सुरू झाल्या पाहिजे आणि सगळ्यांना उद्योग मिळेल अशा प्रकारचं शिक्षण सगळ्या युवकांना मिळालं पाहिजे. नुसतं नोकरी करण्याचंच, ब्युरोक्रॅट बनण्याचंच शिक्षण जर मिळालं तर उद्योगाकडे कोणी लक्ष देणार नाही, स्वयंरोजगार निर्माण होणार नाही. या उद्देशाने आमचं हे एक पॅटर्न राहील आणि या पॅटर्न थ्रू आम्ही म्हणजे ग्रासरूटवरून विदर्भवादी निर्माण करू, ग्रासरूटवरून. तर त्यांच्यामध्ये जे कोणी उमेदवार असेल ते आमची आम्ही फी ठरवलेली आहे. आजन्म सदस्य ज्याला बनायचं असेल त्यांनी 1000 रुपये द्यावे आणि 5 वर्षासाठी असेल त्यांनी 500 द्यावे आणि 1 वर्षासाठी 100 द्यावे. अशा प्रकारे आम्ही त्याची फीस ठेवलेली आहे आणि त्याप्रमाणे उमेदवार ज्या आम्हाला मिळत आहे. एक उमेदवार तर आम्ही सोबत आणलेले आहे रामटेकमधून, पूजाताई हटवार इथे बसले आहेत. नगराध्यक्षासाठी, रामटेकच्या नगराध्यक्षासाठी इथे बसलेले आहेत. त्या ही निवडणूक लढणार आहे. पुष्कळसे नावं आतापर्यंत आलेले आहे आमच्याकडे आणि लोकांना आमच्यापासून आस्था आहे. आम्ही स्वच्छ प्रतीचे ते सदस्य म्हणून आम्ही त्यांना अशांनाच तिकीट देणार आहोत की ज्यांची प्रतिमा स्वच्छ आहे, काम करण्यास योग्य आहे, थोडे सुशिक्षित आहे. कारण की इथे जास्त सुशिक्षितचा काही असा बाजार नसतो. एक साधारण शिकणाऱ्या व्यक्ती पण समाजकार्य करणारा व्यक्ती असावा, अशा पद्धतीने आम्ही ही निवडणूक लढणार आहोत. आणि आम्हाला उमेद आहे की स्थानिक स्वराज्य संस्था असो, नगर परिषद असो किंवा येणाऱ्या पंचायत समिती असो, इथे आमचे लोक निवडून येतील. इथे याच्यासाठी आम्ही नियुक्ती दिलेली आहे प्रदीप सिरस्कर साहेबांना. हे निवडणूक ग्रामीण, नागपूर ग्रामीणचे ते अध्यक्ष राहतील, हे सिलेक्शन करतील. त्यांची नियुक्ती अध्यक्ष म्हणून केलेली आहे प्रदीप सिरस्कर. आणि सुधाताई पावडे ज्या आहे ह्या सभापती आलेल्या काटोल पंचायत समितीच्या, आणि यांनी तर अनिल देशमुख, रणजित देशमुख
मध्ये आलेला नाही का, हाही प्रश्न सतावतो. किंवा आपण जागृत नाही झालो का, किंवा आपण बंड करून उठत नाही का? एक लहानशी गोष्ट आहे, कॉलेजमध्ये शिकणारे जे स्टुडंट असतात, एखादी मुलगी जर त्यांना आवडली तर काय करतात ते, तिने जर नाही म्हटलं तर मग तिचं अपहरण करणे, तिला त्रास देणे, ती मिळवली कशी पाहिजे हा सगळा प्रयत्न असतो. मग एवढे दुःख तुम्ही सहन करून राहिले, आई वडिलांना एकटं सोडून राहिले, तुम्हाला नोकऱ्या नाही, तुमच्या हाताला काम नाही, तरी तुम्ही पेटून का उठत नाही? हा तरुणांना सुद्धा माझा प्रश्न आहे की तरुणांना सुद्धा की तुम्ही पेटून का उठत नाही? आणि यासाठी आमची जय विदर्भ पार्टी खरोखरच खूप सक्रियतेने काम करते आहे. आम्ही आंदोलन तर सुरू ठेवणारच आहे, परंतु पार्टीच्या तर्फे आता 73वी घटना दुरुस्ती झाली म्हणून आम्ही महिलांनाही उभं करणार आहे. जसं आता 15 हे आहे नगर परिषदा आणि 12 नगरपंचायती आहे, त्याच्यामध्ये आमच्या 5-5 महिला जरी निवडून आल्या ना तरी आम्हाला पार्टीच्या तर्फे खूप समाधान आहे आणि म्हणून आम्ही समाधानी आहोत त्या गोष्टीसाठी. एवढंच मला सांगायचं आहे. जय विदर्भ.
हे तुम्ही प्रेस नोटमध्ये लिहिलेलं आहे, भ्रष्टाचार मुक्त शासन देतो आम्ही.
आता गडकरीजी म्हणतात का मी 200 कोटी रुपयाचा रोजगार देऊ शकतो, परंतु त्यांनी आपल्या मुलाला दिला. तुम्ही पाहता नागपूर शहराची जेवढी सडक आहे निर्माण झाली त्या सडकेमध्ये सगळ्या जागी भेगा पडलेल्या आहे आणि तो भ्रष्टाचाराचा भाग आहे. पुलाचं निर्माण सुरू असताना तो पूल पडून राहिला. आता वन विभाग आमच्या भागात असताना सुद्धा तो वन विभाग भ्रष्टाचारामुळे मुंबईत पळवून नेऊन राहिले. हे सगळं बोलायला कोणीच तयार नाही, कारण भ्रष्टाचार यांना करायचा आहे म्हणून हे सगळे प्रकार घडतात. म्हणून आम्ही भ्रष्टाचार मुक्त शासन जय विदर्भ पार्टी देणार असं आम्ही.
तर आता आपण ह्या याच्यावर काहीतरी काम केलेलं आहे का? एखाद प्रकरण भ्रष्टाचाराच्या बाहेर काढलेलं आहे किंवा त्याला जनतेला न्याय मिळवून दिला, असं काही केलं आहे का तुम्ही?
नाही, आमचे आंदोलन विदर्भातील जनतेकरता चालते, आमची लढाई त्यांच्या प्रश्नावर चालते आणि अशा परिस्थितीत आम्ही एका विषयाला घेऊन नाही, पण त्याच्या संबंधित जे जे विषय असेल त्या विषयाला घेऊन करत राहतो. जसं आम्ही गडकरी साहेबांच्या जे रोड बनवले आणि त्या रोडावर ज्या भेगा पडल्या तो भ्रष्टाचाराचा कसा भाग आहे ते जनतेला आम्ही पटवून दिलेला आहे.
नाही, जनतेला माहीत आहे किती भेगा पडलेल्या आहेत, रोड किती खराब आहे, किती भ्रष्टाचार, सगळे जनतेला माहीत आहे. पण जनता शासनापर्यंत पोहोचू शकत नाही. तुम्ही पार्टी म्हणून तुम्ही पार्टीच्या माध्यमातून हे कार्य करू शकता. तुम्ही प्रेस नोटमध्ये लिहिलंही आहे की जनतेला आम्ही भ्रष्टाचार मुक्त शासन देऊ म्हणून.
बिलकुल
तर तुम्ही याच्यावर आतापर्यंत काही एखादा प्रश्न किंवा एखादं निवारण केलेलं आहे का? हा माझा प्रश्न आहे.
नाही, बरेच प्रश्न लावून धरले आहे आम्ही, बरेच प्रश्न लावून धरले आहे, परंतु नाही, जसं आता गोसेखुर्दचा जो प्रश्न आहे ते आम्ही विदर्भावाल्यांनीच लावून धरलेला, पार्टी म्हणून नाही म्हणत, पण विदर्भावाल्यांनी ते लावून धरलं म्हणून ते उघडीस आला आणि ते 70,000 करोड रुपयाचा सिंचनाचा घोटाळा बाहेर निघालेला.
बरेच नाही, फक्त भ्रष्टाचार मुक्त
पण आमची एक लिमिट आहे, आम्ही जनतेची आवाज, आमची एक लिमिट आहे. आम्ही ते उघड केलं, पुन्हा तुमच्या माध्यमातून ते समोर आलेलं आहे.
स्मार्ट मीटरचा उचलला ना तुम्ही मुद्दा.
स्मार्ट प्रीपेड मीटरचा मुद्दा तो भ्रष्टा म्हणजे तोही एक मुद्दा आहे. तो मुद्द्याच्या माध्यमातूनही आम्ही लोकांना सांगितलं आहे की बाबा याच्यात कशा प्रकारे 12,000 रुपये घेऊन कशा प्रकारे लूट केली जाते, हा भ्रष्टाचाराचा भाग आहे. असे अनेक मुद्दे आहेत.
जनता.
आता शेतमालाचा खरेदारी आहे, त्याच्यातही आम्ही बरीच आवाज उचलत राहतो, परंतु आमचा मेन मुद्दा आहे विदर्भ राज्याचा असल्यामुळे बाकी हे सगळे दोन मुद्दे आहेत.
ठीक आहे.